परत कोणतरी म्हणणार हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषयच नाही. तो लुटायला आला होता, चोर होता तो. एक JCB मारला, खापकीन गेलं की गेलं.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोणी केली मला माहीत नाही. माझं तर म्हणणं आहे ना, जे काय तुमचा प्रश्न काय?
औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरचं?
ठेवून काय उपयोग आहे म्हणजे काय? तो लुटायला आला होता, चोर होता तो. त्याचं उदात्तीकरण काय करायचं, कसं करतं म्हणजे काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात, घेऊन जा तुमच्या घरी ठेवा ना मग. नाही तर तुम्ही जावा, जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा, कशाला थांबता इथं? परत कोणतरी म्हणणार हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले. अहो तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं, त्यांचे जवळपास संपूर्ण ज्यांचे आरमारातले चीफ हे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना, मुस्लिम समाजातले होते सगळे, भेदभाव कधी केला नाही. असं आहे का? त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षकसुद्धा संपूर्ण होते. त्यामुळे ही काय हे बांडगुळ यांना काय खोदून टाकाय नसतं काय, किती लागतं? एक JCB मारला, खापकीन गेलं की गेलं, त्या टाकून कुठं तरी.
धन्यवाद Bharat.
Thank you.
इधर बाबा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.